काळ होता एकोणीसशे बेचाळीसचा, म्हणजे चले जावचा. त्यात रामायणानं कमाल केली. वाईटावर चांगल्याचा विजय होतो हे पाहून लोकांना ब्रिटिशांविरुद्ध लढायला प्रेरणा मिळाली. म्हणजे ज्या कलाकारानं राम साकारला त्यानेच रावणही साकारला आणि प्रेक्षकांनी दोन्ही भूमिका त्या कलाकाराला केवळ स्वीकारलंच नाही तर अगदी डोक्यावर घेतलं. त्यांनी खूप प्रयत्न केले, मात्र त्यांना सीता मिळाली नाही. पण तो काळच तसा होता, म्हणून मग त्यांनी पुरुषालाच सीता साकारायला सांगितले. आज हा सिनेमा क्लासिक मानला जातो. नमस्कार, मी नितिन वाघ. आजच्या फिल्मी फ्रायडेमध्ये आपलं स्वागत आहे. अयोध्येत रामलल्लाची प्रतिष्ठापना होते, त्यामुळे सगळं वातावरण अगदी राममय झालंय. प्रसिद्ध अभिनेत्री नयनतारा हिचा डिसेंबरमध्ये प्रदर्शित झालेला अन्नपूर्णे हा तमिळ सिनेमा नुकताच नेटफ्लिक्सनं आपल्या प्लॅटफॉर्मवरून काढून टाकला. कारण काय, तर त्यात प्रभू श्रीरामांबद्दल काही चुकीचं दाखवलं गेलं असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. त्या संदर्भात सिनेकर्त्यांविरोधात काही ठिकाणी पोलीस केससुद्धा दाखल केल्या गेल्या. नेटफ्लिक्सलाही अनेक प्रेक्षकांनी ट्रोल केलं. अखेरीस त्यांनी हा सिनेमा आपल्या प्लॅटफॉर्मवरून काढून टाकला. आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही अलीकडेच प्रभू श्रीरामचंद्र हे मांसाहारी होते असं विधान केलं होतं आणि यावरून मोठा वादंग निर्माण झाला होता. नंतर यावरून त्यांनी माफीही मागितली, मात्र हा वाद अजूनही थांबायला तयार नाही. अगदी दोन दिवसांपूर्वीच प्रसिद्ध साहित्यिक भालचंद्र नेमाडे यांनीही रामायणासंदर्भात काही वक्तव्य केली. ते म्हणतात की केवळ आपल्याला ठाऊक असलेलं रामायण नाही, तर एकूण तीनशे प्रकारचे रामायण आहेत. काहींमध्ये सीता ही रामाची बहीण, तर काहींमध्ये ती रावणाची लेक आहे, असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे नेमकं कोणत्या रामायणाला खरं मानायचं असा प्रश्नही ते मांडतात. आता यावरून पुन्हा नव्या वादाला तोंड फुटलंय. असो, मात्र जनमानसात जे रामायण रुजलंय त्याची सिनेकर्त्यांना कायमच भुरळ पडत आली आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण प्रेक्षकांना भावलेल्या अशाच काही सिनेमांबद्दल बोलणार आहोत. मात्र त्या व्यतिरिक्त रामायणावर आधारित सर्वात पहिला सिनेमा कोणता, रामायणात डबल रोल कधी आणि कोणी केला, एकाच कलाकारानं राम आणि रावण कसा साकारला, स्वातंत्र्य संग्राम काळात चले जाव आंदोलन चालू असताना रामायण कोणी आणलं, रामायणाचं मॉडर्न अॅडॅप्टेशन कोणी केलं, याशिवाय भारताबाहेरही रामायण बनवलं गेलं, ज्या सिनेमाला आज एक क्लासिक सिनेमा मानला जातो, अशा अनेक प्रोजेक्ट्सबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या यादीतला पहिला प्रोजेक्ट हा सिनेमा नसून एक मालिका आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशीमध्ये रामानंद सागर यांनी रामायण ही मालिका दूरदर्शनसाठी बनवली होती. यात अरुण गोविल यांनी प्रभू श्रीरामांची भूमिका आणि दीपिका चिखलिया यांनी सीता मातेची भूमिका निभावली होती. ही मालिका प्रचंड लोकप्रिय झाली. सगळ्याच जाती धर्माचे लोक ही मालिका आपापली कामं सोडून पाहायचे. अगदी अलीकडेच जेव्हा लॉकडाऊनमध्ये ही मालिका पुन्हा दाखवली गेली तेव्हा सुद्धा या मालिकेला प्रेक्षकांनी अगदी भरभरून प्रतिसाद दिला. आजवर ही मालिका तब्बल पंचावन्न देशांमध्ये दाखवली गेली असं म्हणतात.
छोट्या पडद्यावर रामायण आणण्याचा हा पहिलाच प्रयत्न होता आणि याला खूप मोठं यश मिळालं. प्रभू श्रीराम, सीतामय्या आणि लक्ष्मण यांच्या भूमिका करणारे कलावंत आजही कुठेही गेले तरी आजही लोक त्यांना त्याच भूमिकांनी ओळखतात आणि आजही त्यांना तोच मान सन्मान मिळतो. यावरून रामायण मालिकेच्या लोकप्रियतेचा आपल्याला अंदाज येतो. आपण ही मालिका पाहिली असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम असं लिहायला विसरू नका. एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारतात ब्रिटिशांविरोधात चले जाव आंदोलन जोरात होतं. या काळातही लोकांना दुष्टांशी लढलं तर सुष्टांचा पराजय होतो हे बिंबवण्यासाठी रामायणाचा आधार घेतला गेला. एकोणीसशे बेचाळीसमध्ये विजय भट्ट यांनी भरत मिलाप नावाचा चित्रपट बनवला होता. हिंदी आणि मराठी अशा दोन भाषांमध्ये हा सिनेमा बनवला गेला होता. पुढे याचा सिक्वेल रामराज्य नावाने प्रदर्शित झाला. या दोन्ही सिनेमांना रामायणावरील उत्कृष्ट सिनेमांमधील मानलं जातं. या काळात रामायणावर आधारित आणखीही इतर सिनेमे आले होते, मात्र विजय भट यांच्या या दोन्ही सिनेमांना प्रेक्षकांची सर्वात जास्त लोकप्रियता मिळाली. आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये संपूर्ण रामायणम नावाचा तेलुगू चित्रपट आला होता. हा चित्रपट रामायणावरील एक उत्कृष्ट चित्रपट म्हणून गणला जातो. प्रसिद्ध अभिनेते आणि राजकारणी एन टी रामाराव यांनी यात प्रभू श्रीरामांची भूमिका केली होती. पुढे श्रीराम कल्याणम नावाचा एक सिनेमा आला होता. यात पुन्हा एकदा रामाराव यांनी भूमिका केली होती. मात्र या सिनेमात त्यांनी रामाची नाही तर रावणाची भूमिका केली होती, ज्याला प्रेक्षकांची अत्यंत उत्तम पसंती मिळाली होती. भारतात प्रभू श्रीरामांवर प्रेम करणारे मंडळी आहेतच, मात्र भारताबाहेरही रामायणाचं गारूड आहे. जपानमध्ये anime प्रचंड लोकप्रिय आहे, त्यांनाही रामायणाची भूल पडली. त्यामुळेच एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये Ramayana the legend of Prince Rama या anime सिनेमाची निर्मिती केली गेली होती. यातल्या पात्रांना अनेक भारतीय आणि जपानी कलाकारांनी आपला आवाज दिला होता. हा आजपर्यंतचा रामायणावरील ॲनिमेशन इंडस्ट्रीतील सर्वोत्कृष्ट सिनेमा मानला जातो. त्यातील व्हिज्युअल इफेक्ट्सचा आजही अभ्यास केला जातो. आपल्याकडे दोन हजार पाचमध्ये हनुमान नावाने ॲनिमेशन पट आला होता. कथा मारुतीची असली तरी रामायण त्यात ओघानं येणारच होतं. हा सिनेमाही प्रेक्षकांना आवडला होता. विशेषतः बच्चे कंपनीनं सिनेमावर अक्षरशः उड्या मारल्या होत्या. रामायण हे पुराण असलं तरी आजच्या काळात त्याचं ॲडॅप्टेशन करायलाही काही जण पुढे आले. त्यातलं अत्यंत महत्त्वाचं नाव म्हणजे प्रसिद्ध दिग्दर्शक मणिरत्नम. त्यांनी रामायणाचं मॉडर्न ॲडॅप्टेशन केलं होतं. तमिळमध्ये रावण तर हिंदीत रावण या नावाने त्यांनी हे चित्रपट केले. ऐश्वर्या राय, अभिषेक बच्चन, चियान विक्रम यांची यात प्रमुख भूमिका होत्या. हिंदीत सिनेमाला म्हणावं तेवढं यश मिळालं नसलं तरी तमिळमध्ये मात्र या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर अतिशय उत्तम कामगिरी केली. यातल्या कलाकारांचे परफॉर्मन्स, स्टनिंग सिनेमॅटोग्राफी, अप्रतिम संगीत यासाठी हा सिनेमा ओळखला जातो. ए आर रेहमान यांचं संगीत कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता जाणून घेऊया भारतात रामायणाला पहिल्यांदाच पडद्यावर आणल्या गेलेल्या सिनेमाबद्दल. भारतीय सिनेमाची सुरुवात ही एकोणीसशे तेरामध्ये दादासाहेब फाळके यांनी केली, आपल्याला माहिती असतंच. याच दादासाहेबांनी सिनेमाच्या अगदी सुरुवातीच्या वर्षांमध्ये म्हणजे एकोणीसशे सतरामध्ये लंका दहन नावाने मूकपट केला होता.
पडद्यावर रामायण आणण्याचा हा पहिलाच प्रयत्न मानला जातो. त्या काळी महिलांनी नाटक, सिनेमात काम करणं हे अप्रतिष्ठेचं मानलं जात असल्याने फाळके यांना सीतेची भूमिका करायला स्त्री किंवा मुलगी मिळणं अशक्य होतं. तेव्हा यात प्रभू श्रीरामांची भूमिका करणारे अण्णा साळुंखे यांनीच सीतेची ही भूमिका साकारली होती. त्या दृष्टीने हा भारतातील पहिलाच डबल रोल होता. या सिनेमाला रामायणावरील सिनेमात अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. काही महिन्यांपूर्वी आदिपुरुष सिनेमा आला होता. बऱ्याच काळाने रामायणावर सिनेमा येत असल्याने या सिनेमाची खूप हाईप होती. सिनेमाकडून प्रेक्षकांना खूपच अपेक्षा होत्या. मात्र सिनेमातील भाषा आणि व्ही एफ एक्समुळे सिनेमा प्रचंड ट्रोल झाला आणि त्याचा कमाईवर अत्यंत विपरीत परिणाम झाला. त्यामुळे सिनेमा बॉक्स ऑफिसवर फ्लॉप ठरला. आता असं असलं तरीसुद्धा रामायणावर आणखी काही बिग बजेट चित्रपट येणार असल्याचं म्हटलं जात आहे. या चित्रपट यात आलिया भट, रणबीर कपूर, कंगना राणावत, ऋतिक रोशन अशी मोठमोठी नावं वेगवेगळ्या प्रोजेक्टसोबत जोडली जाणार असल्याचं कळत आहे. यावरून पुराणं अजूनही किती भुरळ घालतात याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. आजच्या पुरतं इतकंच. आजच्या व्हिडिओमधील कोणता प्रोजेक्ट आपण पाहिला आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्याला ही माहिती आवडली असेल तर इतरांनाही शेअर करा आणि हो, कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत जय श्रीराम.